तोंडात टाकताच विरघळणारी, अतिशय पौष्टिक आणि तितकीच झटपट तयार होणारी डिंक घालून गुळ पापडी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या फक्त 3 ते 4 साहित्यांचा वापर करून आज आपण ही अशी मस्त मऊसूत गुळ पापडी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात ही गुळ पापडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक घालायचा आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये साजूक तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आणि मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत आणि खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता यामध्येच डिंकाची जी पावडर केलेली आहे ती घालायची आणि व्यवस्थित फुलेपर्यंत परतून घ्यायचं. आवडीनुसार सुक्या मेव्याचे काप घालायचे आणि ते सुद्धा थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे भाजलेले तीळ घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. कोमट झालेल्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. आता लगेचच हे मिश्रण तूप लावलेल्या प्लेटमध्ये थापून घ्यायचं. वरून थोडेसे भाजलेले तीळ लावून घ्यायचे आणि हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घ्यायच्या. पूर्णपणे थंड झाल्यानंतर लगेचच गुळपापडी सर्व करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, डिंकाची गुळपापडी करण्याची पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्य अचूक प्रमाणात पाहण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक छोटासा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.